नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर मार्च महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार भावात तेजी येणार की मग मंदी? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर मार्च महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार भावात तेजी येणार की मग मंदी? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर देशांतर्गत बाजारामध्ये आता मार्च महिन्यात सोयाबीनच्या बाजार भावात तेजी येणार की मग मंदी? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर मार्च महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार भावात तेजी येणार की मग मंदी? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर मार्च महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार भावात तेजी येणार की मग मंदी?
या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर सध्या देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव काय आहे, मागणी पुरवठ्याची स्थिती काय आहे आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा जो बाजारभाव दिसत आहे ना मित्रांनो, हा बाजारभाव काय आहे, मार्च महिन्यात काय होणार आणि मागणी पुरवठ्याची स्थिती कशी राहणार समजून घेणं गरजेचं आहे. सध्याच्या कंडिशनला जर आपण बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी चार हजार तीनशे ते चार हजार सहाशेच्या दरम्यान आहे. सध्या देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची आवक पावणे दोन लाख क्विंटलच्या दरम्यान होत आहे. पण ही आवक मार्च महिन्यामध्ये आपल्याला सुरुवातीला सव्वा लाख क्विंटल पर्यंत आणि त्यानंतर एक लाख क्विंटल पर्यंत खाली येताना दिसणार आहे. जशी जशी सोयाबीनची आवक कमी होईल तसा तसा मागणी पुरवठ्यात गॅप निर्माण होऊन सोयाबीनच्या बाजारभावाला आधार मिळण्याची शक्यता आहे. ही गोष्ट जेव्हा आपण त्या ठिकाणी बघतो त्यावेळेस सोयाबीनच्या बाजारभावात मार्च महिन्यात तेजी येण्याची शक्यता जागृत होते, खरंय का नाही? पण दुसरीकडे बघितलं मित्रांनो तर देशामध्ये मोहरीची आवक मार्च महिन्यात सुरू होणार. देशामध्ये आपल्याला निवडणुकीची आचारसंहिता मार्च महिन्यात लागताना दिसणार. यामुळं देशामध्ये आपल्याला वाढीपेक्षा दबाव येण्याची जास्त शक्यता दिसत आहे. आणि आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये मार्च महिन्यामध्ये पंधरा तारखेनंतर ब्राझील, अर्जेंटिना, पॅराग्वे आणि उरुग्वे या चारही देशांचा माल एंटर होताना दिसेल. यामुळे मार्च महिन्यात आपल्याला पहिल्या पंधरा दिवसामध्ये एक ते पंधरा मार्चपर्यंत पन्नास शंभरची तेजी दिसेल. पण खऱ्या अर्थानं पंधरा तारखेनंतर सोयाबीनच्या भावामध्ये दबाव आला तर आश्चर्य वाटायला नको असं या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत आहे. मग सोयाबीन विक्रीचा विचार आपल्या मनात येत असेल तर एकच गोष्ट लक्षात ठेवा, इथून पुढे सोयाबीनचा बाजारभाव चार हजार पाचशे चार हजार सहाशे मिळाला की तिथं पंचवीस टक्के, चार हजार सातशे चार हजार आठशे मिळाला की तिथं पन्नास टक्के आणि उर्वरित सोयाबीन आपल्या आर्थिक गरजेनुसार जर विकलं तर आपला या ठिकाणी होईल मित्रांनो शंभर टक्के फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी आता पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.